तुम्ही कधी उन्हाळ्यामध्ये खानदेश साईडकडे गेला आहात का? तिकडे लग्न पंगतीत असो किंवा घरामध्ये ही कांद्याची चटणी नक्कीच केली जाते. बनवायला इतकी सोपी असते आणि चवीलाही खूप अशी चविष्ट लागते. तुम्हाला माहिती आहे का, कांदा हा नॅचरली थंड असतो. हा आपण ताप आल्यानंतर सुद्धा याचा ज्यूस आपण डोक्यावर लावायचो लहानपणी. म्हणूनच उन्हाळ्यामध्ये ही चटणी खूप प्रामुख्याने खाल्ली जाते. पोटासाठी खूप असा थंडावा देणारी ही अशी एक चटणी आहे. चला तर मग आजची रेसिपी अशी बघून घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे 3 मीडियम साईजचे कांदे असे रफली चॉप करून घेतलेले आहे. कापताना जास्त बारीकही कापू नका, नाहीतर खूप जास्त हे लाल होतील आणि चटणी आपली कडसरही लागू शकते. तुम्हाला हवा असेल तर चौकोनी शेपमध्ये किंवा उभा असा माझ्यासारखा कांदा कापला तरीही चालेल. मी स्टार्टिंगला उभा कापला होता, नंतर त्याला थोडंसं एक मधून स्लिट दिलं आहे. असं मी याला कापून घेतले. आता याला मस्त चटपटीत अशी चव द्यावी म्हणून यासाठी मी 1 चमचा जिरं आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या यांना मी खलबत्त्यामध्ये टाकून अगदी जाडशी भरड यांची काढून घेणार आहे. या चटणीमध्ये जास्त काहीही जात नाही, त्यामुळं लसूण आणि ही जे जिऱ्याची पेस्ट आहे हे नक्कीच घाला. जिरं आणि लसणाची भरड इथे तयार झाली आहे. चला मग आता पटकन अशी आपली भाजी करून घेऊया. तर इथे मी एक कढई तापवली आहे. यामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून इतपत तेल घातलेलं आहे आणि तेल तापलं की यामध्ये आपण जी पेस्ट करून ठेवली होती जिरे आणि लसणाची, ते येथे आपण घालूया. यासोबतच मी इथे 15 ते 20 कढीपत्त्याची पानं घालणार आहे. काही ठिकाणी हे घातले जातात किंवा नाही घालत. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण माझ्या मते कढीपत्ता ॲड केल्याने आपल्या चटणीला अजूनच छान अशी चव येते. त्यामुळे मी या स्टेजवरती थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. याला थोडंसं मिक्स करून घेऊया आणि सोबतच इथे मी अगदी थोडंसं इथं हिंग घातलेलं आहे. हे देखील ऑप्शनल आहे. आणि खरं सांगते, ही चटणी इतकी सोपी आहे बनवायला. अगदी 3 ते 4 इंग्रेडियंट लागतात आणि ही चटणी बनून जाते. आता हे मस्त परतलंय. आता यामध्ये आपण जो कांदा कापून ठेवला होता तो इथे आपण मिक्स करूयात. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, जेणेकरून कांदा हा लवकर शिजला जाईल आणि भाजीही लवकर शिजेल. तर यालाही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटांसाठी याला असंच शिजवून देऊयात. मीडियम फ्लेमवरती कांदा अगदी ट्रान्सलुसंट झालेला आहे. आता यामध्ये आपण काही बेसिक मसाले घालूयात. तर या मसाल्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, सोबतच पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा मी इथे काश्मीरी पावडर घातलेला आहे. हे नाही घातलं तरीही चालेल, तुम्ही डायरेक्टली लाल तिखट घालू शकतात. फक्त याला कलर छान यावा यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेला आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अर्धा ग्लास पाणी इथे आपण घालायचं आहे.
जेणेकरून कांदा देखील व्यवस्थित शिजेल आणि मसाले देखील आपले करपणार नाही. आता याला झाकण लावून आपण 5 मिनिटांसाठी याला शिजवून घेऊयात. इथं 5 मिनिटं झालेली आहे, मस्तपैकी कांदा सॉफ्ट झालेला आहे, पण यामध्ये थोडंसं पाणी होतं, त्यामुळे मी याला 2-3 मिनिटांसाठी अजून शिजवून घेतलेलं आहे. बघू शकतात आता पाण्याचं प्रमाणही कमी झालेलं आहे. आता वरतून आपण मस्तपैकी हिरवी कोथिंबीर घालूया, चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि बघू शकतात तयार झाली आहे आपली झटपट अशी कांद्याची चटणी. हवं असेल तर तुम्ही इथे थोडासा शेंगदाण्याचा कूट देखील घातला तरी हे चालू शकतं एक्स्ट्राचा क्रंच ॲड करण्यासाठी, पण मी अगदी बेसिक ठेवलेली आहे, त्यामुळं ही अशीच खा, खूप अशी चविष्ट लागते. आणि बघा तयार झाली आहे आपली झटपट अशी कांद्याची चटणी. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.